आता बातमी पंढरपुरातनं आहे. वसंत पंचमी निमित्त पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आज पार पडतोय. संपूर्ण रुक्मिणी स्वयंवर कथा आणि विवाह सोहळ्याचे चित्र चाळीस वर्षांपूर्वी विठ्ठल मंदिरामध्ये लावली गेलेली आहेत. विठ्ठल आणि रुक्मिणीच्या विवाहाची सचित्र कथा काय आहे याचीच इनसाइड स्टोरी खास एनडीटीव्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांच्या माध्यमातून घेऊन आलोय, पाहूयात.
आज वसंत पंचमी अर्थात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा. या विवाह सोहळ्याची कथा नक्की काय? रुक्मिणीनं श्रीकृष्णाला अर्थात विठ्ठलाला वरलं आणि वसंत पंचमीला विवाह झाला. मात्र या पाठीमागं रुक्मिणी स्वयंवराची एक फार मोठी कथा दडलेली आहे. रुक्मिणीला स्वप्नामध्ये श्रीकृष्णाचं स्मरण झालं. तिनं श्रीकृष्णाबरोबर लग्न करण्याची इच्छा आपले वडील राजा भीमक यांच्याकडे व्यक्त केली. मात्र याला रुक्मिणीचे भाऊ रुक्म यानं विरोध केला. हीच ती चित्र आहेत. या पहिल्या चित्रामध्ये पाहू शकतो की रुक्मिणी आपल्या वडिलांना सांगते की मला कृष्णाशी अर्थात विठ्ठलाशी लग्न करायचंय. मात्र त्याला दुसऱ्या चित्रात पाहू शकतो की रुक्मयाने विरोध केलाय. रुक्मयाने विरोध केल्यानंतर रुक्मिणीने सात श्लोकांचं पत्र हे सुदेव ब्राह्मणाकरवी कृष्णाकडे पाठवलं. तेच पत्र सुदेव ब्राह्मण कृष्णाला इथं वाचून दाखवतोय आणि हे वाचून दाखवल्यानंतर कृष्णाच्या मनातही रुक्मिणीबद्दलचा भाव जागृत होतो. त्या सात श्लोकांच्या पत्रामध्ये रुक्मिणीनं श्रीकृष्णाला अर्थात विठ्ठलाला सांगितलंय की मी अंबिका देवीच्या मंदिरात जाते, तिथं दर्शन घेते, तिथे तू मला ये आणि माझे पाणी ग्रहण कर. त्याप्रमाणे श्रीकृष्ण अंबिका देवीच्या मंदिरात थेट द्वारकेवरून विदर्भातल्या कौंडिन्यपुरात आला. अंबिका देवीच्या मंदिरात रुक्मिणी माता दर्शन घेत होती. अशा वेळेस श्रीकृष्णाने रुक्मिणी मातेला पाहिलं आणि आपल्या थेट रथात घेतलं. कृष्णाने रुक्मिणीचं पाणी ग्रहण केलं. रुक्मिणीचा भाऊ जो भाऊ होता रुक्मय आणि कृष्णाचं घनघोर युद्ध झालं आणि या युद्धाच्या परिमितीमध्ये रुक्मयाची हार झाली, मात्र श्रीकृष्ण विजयी झाला. यानंतर कृष्णाचा आणि रुक्मिणीचा अर्थात विठ्ठल रुक्मिणीचा जो विवाह सोहळा आहे तो वसंत पंचमीच्या निमित्ताने संपन्न झाला. खरं तर हा विवाह सोहळा म्हणजे एक स्वर्गीय सुखाचा आनंद होता. स्वर्गीय सुख म्हणजे काय? साक्षात देवदेवता ज्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिले अशा विवाह सोहळा हा वसंत पंचमीला घडला आणि तीच ही वसंत पंचमीच्या विवाह सोहळ्याची, विठ्ठलाची अर्थात श्रीकृष्णाच्या आणि रुक्मिणीच्या विवाह सोहळ्याची ही चित्र. विवाह सोहळा झाला. गजांत लक्ष्मी अर्थात हत्तीवरून विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेचा संपूर्ण मिरवणूक काढण्यात आली आणि ही मिरवणूक याची देही याची डोळा संपूर्ण या भारत भूमीने पाहिली. हाच वसंत पंचमीच्या विवाह सोहळ्याची ही इनसाइड स्टोरी आहे. ही विठ्ठल मंदिरात आज सचित्र स्वरूपात उपलब्ध आहे. सांगलीचे कल्याण शेटे या चित्रकारांनी ही संपूर्ण चित्र चाळीस वर्षापूर्वी काढली. तत्कालीन स्थितीत भागवताचार्य वाना उत्पात यांच्या संकल्पनेतून ही चित्र काढली गेली. आता मंदिर संवर्धनाच्या कामामुळे ही चित्र बाजूला काढून इथे डिजिटल बोर्ड जरी असले तरी कालांतराने परत ही चित्र लावली जाणार आहेत. त्यामुळे रुक्मिणी स्वयंवराच्या कथांचे पारायण करण्यापेक्षा सचित्र विठ्ठल रुक्मिणीच्या वसंत पंचमीच्या निमित्तानं असणाऱ्या विवाहाची ही इन्स्टाईट स्टोरी खास एनडीटीव्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्रा, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.